नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. Hitachi एनर्जी कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात आणि एबिटामध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 50.8 कोटी रुपयांवरून 113.7 कोटी रुपयांवर पोहोचलाय. कंपनीचे उत्पन्न 1334 कोटी रुपयांवरून 1695.3 कोटी रुपये इतके झाले. कंपनीचा एबिटा 95.1 कोटी रुपयांवरून 182 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. एबिटा मार्जिन 7.1 टक्क्यांवरून 10.7 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. मेट्रोपोलिस हेल्थकेअर कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न आणि एबिटामध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 33.3 कोटी रुपयांवरून 36.4 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न 282.5 कोटी रुपयांवरून 331 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. कंपनीचा एबिटा 70.2 कोटी रुपयांवरून 80 कोटीपर्यंत वाढलाय, तर एबिटा मार्जिन 24.9 टक्क्यांवरून 24.2 टक्क्यांपर्यंत कमी झाले. मंगळवारी मेट्रोपोलिसचा share 4.04 टक्क्यांच्या वाढीसह 1915 रुपयांवर बंद झाला. jk tyres. JK टायर्सने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात, एबिटामध्ये आणि मार्जिनमध्येही वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 56.2 टक्क्यांनी वाढून 108.4 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न गेल्या वर्षीच्या तुलनेत 1.8 टक्क्यांनी वाढून 3698.5 कोटी रुपयांवर पोहोचले. त्याचवेळी एबिटा 28 टक्क्यांनी वाढून 481.1 कोटी रुपयांवर पोहोचले. एका वर्षापूर्वी एबिटा 376.2 कोटी रुपयांच्या पातळीवर होता. कंपनीचे मार्जिन 10.4 टक्क्यांवरून 13 टक्क्यांवर पोहोचले. त्याचबरोबर कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति share 3.5 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. मंगळवारच्या व्यवहारात share 0.36 टक्क्यांच्या वाढीसह 404 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एरिस लाईफ. एरिस लाईफने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न, एबिटा वाढलाय, तर कंपनीचे मार्जिन घटले आहे. कंपनीचा नफा 65.4 कोटी रुपयांवरून 71 कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 403.8 कोटी रुपयांवरून 551 कोटी रुपयांवर पोहोचले. कंपनीचा एबिटा 119.8 कोटी रुपयांवरून 148.5 कोटी रुपयांवर पोहोचलाय. एबिटा मार्जिन 29.7 टक्क्यांवरून 27 टक्क्यांवर घसरले आहे. मंगळवारी एरिस लाईफचा share 1.42 टक्क्यांच्या वाढीसह 910 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इरकॉन इंटरनॅशनल. इरकॉन इंटरनॅशनल ह्या सरकारी कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात घट झाली आहे. त्याचवेळी कंपनीचा एबिटा आणि मार्जिन वाढले आहे. कंपनीचा नफा 256.5 कोटी रुपयांवरून 246.8 कोटी रुपयांवर घसरला आहे, तर कंपनीचे उत्पन्न 3780.7 कोटी रुपयांवरून 3742.7 कोटी रुपयांवर घसरले आहे. कंपनीचा एबिटा 183.2 कोटी रुपयांवरून 286.3 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे, तर एबिटा मार्जिन 4.9 टक्क्यांवरून 7.7 टक्क्यांपर्यंत वाढले आहे.
निकालासोबतच कंपनीने गुंतवणूकदारांना डिव्हिडंड देण्याची घोषणा केली आहे. कंपनीने प्रति share 1.30 रुपये दराने डिव्हिडंड देण्याचा निर्णय घेतला आहे. गुंतवणूकदारांच्या मान्यतेसाठी पुढील AGM मध्ये निर्णय घेतला जाईल, अशी माहिती कंपनीने दिली आहे. मंगळवारी इरकॉनचा share 5.65% वाढीसह 289 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. एलसीड इन्व्हेस्टमेंट. सहसा हे क्वचितच घडते जेव्हा शेअरची किंमत कमी असते आणि कंपनीने जास्त डिव्हिडंड दिलेला असतो. असाच प्रकार एलसीड इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत घडलाय. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीने आपल्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये डिव्हिडंडची घोषणा केली आहे. 3 रुपयाचा share असलेल्या ह्या कंपनीने प्रति share 25 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. ह्या डिव्हिडंडबाबत भागधारकांकडून मंजुरी घेणे बाकी असल्याचे कंपनीने म्हटले आहे. एलसीड इन्व्हेस्टमेंट ही कंपनी एशियन पेंट्सचाच एक भाग आहे आणि ह्या भागाची किंमत 8,250 कोटी रुपये इतकी आहे. तर एलसीड इन्व्हेस्टमेंटचे मार्केट कॅप फक्त 1 कोटी रुपये इतके आहे. मंगळवारी एलसीड इन्व्हेस्टमेंटचा share 5% अप्पर सर्किटवर 3.37 रुपयांवर बंद झाला. Apollo tyres. बुधवारी बाजार उघडताच Apollo tyres मध्ये मोठी ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. ह्या ब्लॉक डीलमध्ये व्हाईट IRS investments म्हणजेच वॉरबर्ग पिंकसची उपकंपनी असलेली ही कंपनी 3.5% हिस्सा विकण्याची तयारी करत आहे. वॉरबर्ग पिंक्सकडे तिच्या उपकंपनीद्वारे कंपनीमध्ये 13% हिस्सा आहे. व्हाईट IRIS ही कंपनी या ब्लॉक डीलमध्ये आपला हिस्सा विकू शकते. या ब्लॉक डीलची किंमत 460 ते 465 रुपये असू शकते. या ब्लॉक डीलचा आकार 1040 कोटी रुपयेचा असू शकतो. या ब्लॉक डीलमध्ये 2.24 कोटी शेअर्सची डील होऊ शकते. एक्सचेंजेसवर प्रसिद्ध झालेल्या माहितीनुसार 31 मार्च 2024 पर्यंत कंपनीतील प्रमोटर्सचा हिस्सा 37.36% इतका आहे. डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत यामध्ये किंचित वाढ झाली आहे. तो 37.34 टक्क्यांवरून 37.36% इतका झाला आहे. याशिवाय प्रमोटरच्या एकूण स्टेकपैकी 1.07% हिस्साही तारण ठेवलेला आहे. मंगळवारी कंपनीचा share 2 टक्क्यांनी घसरलेला आहे आणि 482 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Apollo tyres चा share 3 महिन्यात 6 टक्क्यांनी घसरला आहे. मात्र एका वर्षात हा share 31 टक्क्यांनी वाढला आहे. तर हा share 3 वर्षात 133 टक्क्यांनी वाढलेला आहे. भेल. सरकारी company Bharat heavy electricals limited म्हणजेच भेलने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, एबिटा आणि मार्जिनमध्ये घट झाली आहे, तर कंपनीच्या उत्पन्नात थोडीशी वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 658 कोटी रुपयांवरून 489.6 कोटी रुपयांवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न 8,227 कोटी रुपयांवरून 8,260.3 कोटी रुपयांपर्यंत घसरले. एबिटा 1,049 कोटींवरून 727.9 कोटींवर घसरलाय, म्हणजेच एबिटामध्ये 30.6 टक्क्यांची घट झाली आहे, तर एबिटा मार्जिन 12.8 टक्क्यांवरून 8.8 टक्क्यांवर घसरलाय.
निकालासोबतच कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति share 0.25 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. गोदावरी पॉवर. गोदावरी पॉवरने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. कंपनीचा नफा, एबिटा आणि मार्जिनमध्ये वाढ झाली आहे, तर कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 169.6 कोटी रुपयांवरून 219.5 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न 1316.6 कोटी रुपयांवरून 1529.8 कोटी रुपये इतके झाले. एबिटा 275.8 कोटी रुपयांवरून 328.9 कोटी रुपयांवर पोहोचलाय. त्याचवेळी एबिटा मार्जिन 21 टक्क्यांवरून 21.5 टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. मंगळवारच्या व्यवहारात share 1.8 टक्क्यांच्या वाढीसह 933.85च्या पातळीवर बंद झालाय. Jindal drilling and industries. Jindal drilling and इंडस्ट्रीजने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात आणि एबिटामध्ये वाढ झाली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत कंपनीचे एकूण उत्पन्न 93.51 टक्क्यांनी वाढून 209 कोटी रुपयांवर पोहोचले. वर्षभरापूर्वी हे उत्पन्न 108 कोटी रुपयांच्या पातळीवर होते. गेल्या वर्षीच्या तुलनेत 77.7% वाढीसह 32 कोटी रुपयांचा नफा झालाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत एबिटामध्ये 29 टक्क्यांची वाढ झाली असून एबिटा 38 कोटींवरून 49 कोटी रुपयांवर पोहोचलाय. 38 कोटींच्या एबिटापैकी 33 कोटी रिंग ऑपरेशन्समधून, 4 कोटी डायरेक्ट ड्रिलिंग आणि 1 कोटी मड ड्रिलिंग सेगमेंटमधून उत्पन्न झाले आहे. कंपनीचा EPS 6 रुपयांवरून 11 रुपयांपर्यंत वाढलाय. मात्र निकालानंतर शेअरमध्ये मोठी घसरण झाली असून share 5 टक्क्यांहून अधिक घसरून 723 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कंपनीने निकालासोबतच डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने प्रतिशेअर 0.5 रुपयांच्या डिव्हिडंडची घोषणा केली आहे. शेअर बाजारावरील अफवांचा प्रभाव दूर करण्यासाठी sebi ने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केले. या संदर्भातील परिपत्रक मंगळवार 21 मे रोजी जारी करण्यात आले. अफवांचा प्रभाव दूर करण्यासाठी sebi ने अप्रभावित किंमत म्हणजे अनअफेक्टेड प्राइस ही संकल्पना देखील दिली आहे. sebi ने हा निर्णय घेतला आहे कारण असे अनेक वेळा दिसून आले की कोणत्या ना कोणत्या प्लॅटफॉर्मवरून येणाऱ्या बातम्यांमुळे शेअरमध्ये तीव्र चढ उतार दिसून आले, ज्यांचे नंतर कंपनीनेच खंडन केले. मात्र हे खंडन करण्यास विलंब केल्याने गुंतवणूकदारांचे विनाकारण मोठे नुकसान झाले. sebi च्या ह्या नियमानुसार जर कोणत्याही अपुष्ट batmya किंवा अफवांमुळे शेअरमध्ये मोठा फरक दिसला तर 24 तासांच्या आत बातमीची पुष्टी करावी लागेल किंवा ती बातमी नाकारावी लागेल किंवा कंपनीला आपली स्थिती स्पष्ट करावी लागेल. sebi च्या परिपत्रकानुसार अफवेची पुष्टी झाल्यास नियमानुसार शेअरची अप्रभावित किंमत मानली जाईल. शेअरची अप्रभावित किंमत म्हणजेच अनअफेक्टेड प्राइस ही बातमी किंवा अफवा नसताना शेअरची असलेली किंमत असेल. उदाहरणार्थ, ही अफवा आली नसती तर share कोणत्या पातळीवर राहिला असता हे गृहीत धरून अप्रभावित किंमत म्हणजेच अनअफेक्टेड प्राइस ठरवली जाईल. बरेचदा व्हिडिओ रेकॉर्ड करणे, एडिटिंग करणे आणि त्यानंतर अपलोड करणे यामध्ये बराच कालावधी जातो. तरीसुद्धा आपणास चालू मार्केटमधील काही अपडेट्स हवे असतील तर मी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये Telegram लिंकवर जावे, तेथे आपणास चालू मार्केटमधील अपडेट्स मिळतील. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.